उत्तर प्रदेशातील अयोध्या येथे राम मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर देशभरातून येणाऱ्या भाविकांची संख्या वाढली आहे. दरम्यान या मंदिरात सत्याऐंशी वर्षांचे आचार्य सत्येंद्र दास हे चौतीस वर्षापासून मुख्य पुजारी म्हणून सेवा बजावत आहेत. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने त्यांच्यासोबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ट्रस्टने आचार्य सत्येंद्र दास यांना आजीवन पगार देण्याचा निर्णय घेतला आहे. जर तुम्ही A one Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. मात्र त्यांचे वाढते वय आणि खराब प्रकृती लक्षात घेऊन ट्रस्टने त्यांच्या कामातून निवृत्ती घेण्याचा आग्रह केला आहे. परंतु त्यांना इच्छा असेल तेव्हा मंदिरात येऊन पूजा करण्याची सुविधा दिली आहे. आचार्य सत्येंद्र दास एक मार्च एकोणीसशे ब्याण्णव पासून राम जन्मभूमीत मुख्य अर्चक म्हणून सेवा देत आहेत. सुरुवातीला त्यांना महिन्याला केवळ शंभर रुपये वेतन मिळत होते, तर त्यांना अडोतीस हजार पाचशे रुपये महिन्याला वेतन मिळत आहे. राम मंदिरात आचार्य सत्येंद्र दास यांच्यासह अन्य तेरा पुजारी सेवा देत आहेत. नुकत्याच नऊ नवीन पुजाऱ्यांची नियुक्ती मंदिरात करण्यात आली आहे. रामकलाची मूर्ती टेंटमध्ये विराजमान असतानापासून आचार्य सत्येंद्र दास भगवंताची पूजा अर्चना करत आहेत. राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झाली होती, तेव्हाही ते मुख्य पुजारी होते. आचार्य सत्येंद्र दास यांनी सांगितले की ट्रस्टचे सदस्य मला भेटले आणि आरोग्य आणि वाढत्या वयामुळे मंदिराच्या कामातून निवृत्ती घेण्याचा आग्रह केला. त्यांनी आजीवन वेतन देण्याचे म्हटले आहे. आचार्य सत्येंद्र दास संस्कृतच्या प्रकांड विद्वांमध्ये गणले जातात. त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संस्कृत विद्यालयातून आचार्याची पदवी घेतली होती आणि एकोणीसशे शहात्तरमध्ये अयोध्येतील संस्कृत महाविद्यालयात प्राध्यापक झाले होते. कधी होता शंभर रुपये पगार, आता अयोध्या राम मंदिरातील मुख्य पुजाऱ्याला मिळतो इतका पगार.